फ्लाईट क्रॅश होते ना, त्यावेळेस ते पायलटला वरती उडवतं असं सांगितलं जातं इथे. व्ह्यू. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळची वेळ आहे आणि आता आहे साऊथ गोव्यामध्ये, दाबोलिम या ठिकाणी आहे. आणि आता जो आम्ही चाललेलो आहे तो एक शांत बीच आहे एकदम गोव्यामधील, साऊथ गोव्यामधील. भागोमीन असं काहीतरी नाव आहे त्याचं, एवढं काही डिटेलमध्ये सांगता येत नाही मला, पण भागोमीन म्हणून आहे शांत बीच. तर तिकडे चाललो आहे आपण एकंदरीत. हे बघू शकता इकडे फॅमिली आहे आमची आणि बीचला चाललो तिकडे. आंघोळ वगैरे काय केले नाही, डायरेक्ट बीचला जाणार आहे. तिथंच मस्त एन्जॉय करेल आणि तिकडला बीच वगैरे तुम्हाला दाखवेल. तर चला तिथं जाऊन आपण एन्जॉय करूया डायरेक्ट. बघू शकता एकंदरीत इकडे मिसेस, इकडे छोटी, इकडे चाललेली आहे. बाय the way, आता सध्या म्युझियमला चाललो आहे. म्युझियमवरून बागोल म्हणून बीच आहे, तिकडे जाणार आहे आपण. हे बघू शकता इकडे हे अलीकडे चल हायवेच्या इथून. आणि हे बघा. ओ ताई इकडे ना, परत सांगा ना बीचचं नाव काय बोला? बोगमालो. बोगमालो बीचचं नाव आहे. ओके चला, हे बघा बोगमालो बीच.
चला लवकर इकडं.
हा रस्ता क्रॉस करतो सध्या. दाबोलीम च्या इथं आलोय. हा पसंत है पैसा. कॉलेज छोट्या मुलांची ट्रिप आहे, बघू शकता. पसंत है पैसा चढतो सध्या. बसमध्ये बसलोय सध्या.
मित्रांनो, आपण सध्या निघालेलो आहे लष्करी विमान संग्रहालय या ठिकाणी भेट देण्यासाठी, जे की वास्को the gamma Goa येथून 6 किलोमीटर अंतरावर बोगमालो येथे असलेले लष्करी विमान संग्रहालय, जे की दोन भागामध्ये विभागलेले आहे. एक बाह्य प्रदर्शन आणि दोन दुमजली indoor gallery.
By the way मंडळी, आता आपण सध्या आलेलो आहे नावाल म्युझियम आहे. तर हे म्युझियम बघणार आहे आपण सध्या. नेव्हीचं आहे म्युझियम. इथे हेलिकॉप्टर वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, बघू शकता इकडे हेलिकॉप्टर वगैरे आहे. आणि अजून काय ह्या म्युझियममध्ये आहे ते आपल्याला बघायला भेटेल याच्यात. तर बघूया चला आता.
हे बघा, 100 रुपये तिकीट आहे इथे, 50 रुपये. हा.
तिकीट दर एक्स सर्व्हिसमॅन याच्यासाठी 50 रुपये आणि हाफ तिकीटसाठी 25 आणि नॉर्मलसाठी 100 रुपये आणि हाफ तिकीट 50 रुपये. 5 वर्षाच्या आतील मुलांसाठी फ्रीमध्ये आहे.
मित्रांनो, आपण इथं आशिया खंडातील एकदम नंबर 1 म्युझियम आहे गोव्यामध्ये, त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. तर इथं आहे. तर ये म्युझियम का बारे में कुछ बता सकते हैं क्या? अच्छा, सब पर लिखा है वो पढ़ने का है. तर ह्यांना पण काही माहीत नाही, तर आपल्याला जायचं आहे आतमध्ये आणि हे बघायचं आहे. म्युझियम आपण बघू शकतो ह्यात करतो सध्या आपण इथे आणि म्युझियम बघणार आहे. चला. वेस्टलँड WS-61C king ही नावाच्या अमेरिकन सिकॉर्स्की S-61 हेलिकॉप्टरची ब्रिटिश परवाना निर्मिती आवृत्ती आहे.
आपल्या भारतीय नौदलाचे सर्वाधिक ताकदवर असे विमानं, हेलिकॉप्टर हे असे सांगून देत आहात की आपले भारतीय सैन्य दलातील नेव्ही दल हे किती मजबूत आणि किती सक्षमपणे उभं आहे हे आपल्याला साधारणतः दिसूनच येतं.
इथे विमान लावलं आहे. विमानाचं नाव आहे BX 748. इथे नौसेनेचं पण इथे हेलिकॉप्टर आहे. म्हणजे इथे त्यांनी थोडक्यात डेमो दिलेले आहेत आणि आतमध्ये म्युझियम आहे, ते आपण बघणार आहे. मध्ये आपल्याला बघू शकता, तिथे हेलिकॉप्टर इकडे तिकडे विमान आहे एक नंबरला, हेलिकॉप्टर इकडे एक विमान आहे, हा इकडे मोठे विमान आहे IN 315. आणि तिकडे पण हेलिकॉप्टरसारखं आहे, तिकडे विमान, तिकडे हेलिकॉप्टर, म्हणजे साधारणतः एक 3 विमान आहेत आणि 3 ते 4 विमान आहेत आणि हेलिकॉप्टर आहेत. तर इथून वरच बघू आपण, खायला बंद केलं इथून. इथं माहिती दिलेली आहे याची. इस्लँडर या फ्लाईटची इन्फॉर्मेशन दिली आहे ना, 1916 ब्रिटिश लाईट.
हे फायरिंग करायचं आहे. इथून गोळ्या धड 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 फायरिंग होतात. दाजी, अहो माहितीचा माणूस तुम्ही पुढं पुढं पाहताय, माहिती तरी सांगा की आम्हाला इथे जरा.
नाही येत.
हे काय कसलं विमान आहे, हे कसला पंखा आहे, कुठनं गोळ्या जातात, कुठनं आवाज येतो?
ते इंजनचं असतं ना, इंजनचं पार्ट पुढचा हेलिकॉप्टरचा, हा त्याचं इंजनचं पार्ट आहे पूर्ण.
हां हां, अच्छा, हेलिकॉप्टरचा इंजिनचा पार्ट आहे.
इंजनचं पार्ट पूर्ण.
अच्छा, हे पूर्ण.
हा,
आणि ते काय आहे पलीकडे? ते रॉकेट आहे का?
ते रॉकेट आहे डायरेक्ट.
म्हणजे काय ते बॉम्ब आहे का? बॉम्ब सोडायचं काय?
त्याचं आपण हे करतो आता, म्हणजे हे टाकलं ना ते नाही का फिरत बोलू ते हे
हां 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 हां, म्हणजे असं मोठा स्फोट वगैरे घडव.
स्फोट करायचं, घडवायचं.
अच्छा, हे मोठं स्फोट वगैरे. अच्छा, म्हणजे एक बॉम्ब टाईपचं हे आहे बघा. एवढं पण काही डिटेलमध्ये माहीत नाही. डिटेलमध्ये तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करू शकता. गोव्यातलं सगळ्यात मोठं इथं म्युझियम आहे आपल्या आशिया खंडातलं. आणि ते याच्या आतमध्ये बघा मित्रांनो, इथे काय काय आहे इथं बघू आपण. इथं पार्ट ठेवलेत काय काय. इथे छोटे हेलिकॉप्टर आहे आणि इकडे म्हणजे खूप वेगवेगळे प्रकारचे आहेत. असं आहेत की आपल्याला काय त्याची एवढं माहिती पण नाही. आणि ते इंजिन दिलेलं आहे इथे, हेलिकॉप्टरचं इंजिन आहे इथे. इथे त्याची माहिती दिली आहे, यांना इंजिनची माहिती दिली इथे पूर्णपणे. की मस्त आत्मनिर्भर भारत असं इथे लावलेलं आहे. चला इथं आपण थोडंसं फोटो बिटो क्लिक करूया मस्त. आतमध्ये बघूया आपण काय आता गेले आपण आतमध्ये बघूया आता काय ते. इथे हे दिलेलं आहे पराक्रम कॉलेज. इथे नेव्हीचं इथे दिलेले बॉम्ब 500 LBS MK 2021 त्याचं हे दिलेलं आहे माहिती. आणि इथं 250 LBS आहे. इथे बघू शकता अशा प्रकारचा बॉम्ब वगैरे करू शकतो इथे ब्लास्ट. ते जे इंडियन आर्मीचे चीफ नेव्हल स्टाफ आहेत ना नेव्हीचे, त्यांचे इथे माहिती दिलेली आहे थोडक्यात. स्क्रीनशॉट काढून तुम्ही हे वाचू शकता.
हे चीफ the naval admiral Arun Prakash, हे राधाकृष्ण. सगळे इंग्लिशमध्ये सगळी हिस्ट्री दिलेली आहे यांची. 1853पासून बाग जवळजवळ हे म्हणजे कुठं कुठं काय काय घडलं ते इन्फॉर्मेशन दिलेली आहे इथे. आपल्याला थोडा वेळ कमी असल्यामुळे आपण थोडं शॉर्टकटनं करतोय हे शूटिंग. हे सगळे याला हे जर वाचायचं असेल ना तर निवांत वेळ काढून तुम्ही 1, 2 ते 3 तास इथे येऊन हे सगळं वाचून हे करू शकता. एकदम आशियामधील हे बघा, इथे R22 हे आहे, मोठं क्रूज आहे इथे. इंडियन नेव्हीची इथे बोट मोठी दिलेली आहे इथे, जहाज इथे पण बघू शकता. आणि काय झालं म्हणजेच की आपल्या इंडियन नेव्हीमध्ये काय काय झालं हे सगळं सविस्तर इथं दिलेलं आहे. साधारणतः 1853पासून, हे बघा 1853पासून इकडे 2021पर्यंत ही माहिती दिलेली आहे इथे. फुरसतमध्ये यायला लागेल हे सगळी माहिती जर तुम्हाला सगळे एक्सप्लेन करायचं असेल तर. आता इथं बघूया यश जे हे आपण झालं आहे आता हे सध्या हे अजून वरती बघूया. इथे विमान आहे, इथे विमानाविषयी माहिती दिली, कुठल्या कुठल्या प्रकारचे विमान, इथं MiG-29K, परत ALS ध्रुव आहे, इथे MH60R Kamov. इथे सगळे आपल्या कॅप्टनचे वगैरे नावं. तुती व्ह्यू.
फ्लाईट क्रॅश होते ना, त्यावेळेस ते पायलटला वरती उडवतं असं सांगितलं जातं इथे. इसका टाइमिंग क्या है दोस्त? 9:30 से लेके 5, 5:30 बजे तक चालू रहता है.
5:30 बजे ये बंद चालू रहता है, उसके बाद अंदर 6 बजे
मतलब सुबह 9:30 से बात कर रहे हैं क्या?
हाँ.
हाँ, सुबह 9:30 बजे से चालू होएगा, 5:30 बजे तक.
5:30 बजे तक. अच्छा, तर ह्याचं टायमिंग बघा मित्रांनो, सकाळी 9:30 ते 5:30पर्यंत याचं टायमिंग आहे. ओके, चलो.